हॅलो, नमस्कार. मी प्रीती आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार. तर आता आहे दुपारची वेळ. दुपारची वेळ म्हणजे स्वयंपाकाची वेळ झालेली आहे माझी. तर म्हटलं की चला ब्लॉगला सुरुवात करूया. तर सकाळचं जे रोजचं रुटीन असतं ते सगळं आवरून झालेलं आहे आणि ते लवकरच आवरलं जातं, कारण माझं सकाळचं काय रुटीन आहे ते तुम्हाला माहितीच आहे. पण तरीसुद्धा एकदा ना प्रॉपर रुटीन vlog शेअर करायचा आहे, म्हणजे अर्ली मॉर्निंगचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. खरं तर ना सकाळी अजिबात जमत नाही लवकर उठून म्हणजे ते शूट वगैरे करायला, कारण उठल्या उठल्या किचनमध्येच एंट्री होते आणि पटापट आटपायचं असतं. पण सध्या सोहमला सुट्टी आहे, तर मग त्याच्यामुळे थोडं थोडं म्हणजे काय साडेसहाला वगैरे उठणं होतं, तर मग त्यानंतर माझा दिवस सुरू होतो. तर कधीतरी एखाद्या वेळेस आता रुटीन vlog कधीच शेअर केलेला नाही आहे मॉर्निंगचा, तर मग तो करेल मी. पण आता माझे सगळी कामं आटोपलेली आहेत आणि म्हटलं की चला आज आता स्वयंपाक करायच्या आधी आपण ब्लॉग सुरू करूया. त्याचं कारण असं की आज तुमच्यासोबत खूप छान अशी रेसिपी शेअर करणार आहे, जी की मी पहिल्यांदा बनवणार आहे, पहिल्यांदा ट्राय करणार आहे. आईने शिकवलेली रेसिपी आहे, कारण जे मी दाखवणार आहे फूड ते माझं फेवरेट फूड आहे आणि मी बऱ्याच वेळेला गावाकडे गेली म्हणजे जेव्हा केव्हा गावाकडे जाते तर आईच्या हातचं ते मला खायचंच असतं तो पदार्थ. तर ब म्हणजे आईलाच बघितलेलं आहे की कसं बनवतात काय बनवतात म्हणून, असं मी बनवलेलं नाही आहे माझ्या घरी. तर आज मी बनवणार आहे aambadichi bhaji आणि मस्त कळण्याची भाकर आणि chutney. तर हा माझा फेवरेट मेनू आहे. आई आलेले आहेत, तर आई कधीच्या म्हणजे आता ती चार एक महिने झाले आई इकडेच आहे, पण एकदाही माझ्याने ते बनवलंच झालं नाही आणि आईंना पण ते आवडतं म्हणून म्हटलं की आजचा बेत मस्त बनवूया. आणि कसं आहे की म महेशला ना नाही आवडत, महेश नाही खात, त्याच्यामुळे माझ्या घरामध्ये ती भाजी बनव म्हणजे बनवलीच जात नाही. कारण ज्या काही ऑथेंटिक रेसिपी असतात ना ते करायला खूप वेळ जातो आणि मग एकटीसाठी ते नकोसं वाटतं. सोमची काही गॅरंटी नसते, सोम कधी खातो कधी नाही खात. तर म्हटलं की चला मग मी यावेळेला गावाला गेले होते तर त्यावेळेला थोडीशी भाजी मी घेऊन आले होते. आईला म्हटलं की यावेळेला आई पण आहे आमच्यासोबत येणार, तर मग मी नक्की बनवणार. सो आज फायनली तो दिवस आला आणि मी खरं तर विसरून गेलेले होते, पण मग मला ना आता किचन क्लीन केलं मी, डीमार्टमधून काही सामान आणलेलं आहे, तर त्याच्या आधी म्हटलं एकदा थोडंफार बघूया काय, तर त्यामुळे ते त्यावेळेला मला ते दिसली aambadichi bhaji, तर म्हटलं चला आज तोच बेत करूया. तर पहिल्यांदा रेसिपी ट्राय करणार आहे आणि जसं मी सांगितलं की आईने जसं सांगितलं तशीच बनवणार आहे. बघूया मला जमते की नाही. आणि कसं आहे की याआधी त्याची डिटेल रेसिपी मी चॅनलवरती शेअर केलेली आहे, पण ती खूप आधी, म्हणजे ज्या वेळेला मी चॅनल म्हणजे ज्या वेळेला मी ब्लॉगिंग स्टार्ट केलं होतं तर ते हिंदीमध्ये केलं होतं, तर त्यावेळेला मी रेसिपी शेअर केलेली होती आईच्या हातची, म्हणजे माहेरी असताना आईने बनवलं होतं ना, तर ती तेव्हा केलेली होती रेसिपी. त्यानंतर मी काही रेसिपी शेअर केली नाही. तर आज पण मी अर्थात पहिल्यांदा बनवते तर मी रेसिपी तर आज शेअर करणार आहे, पण भाजीच म्हणजे भाजीची रेसिपी शेअर करणार शॉर्टमध्ये. बाकी भाकर तर माहितीच आहे कशी बनवतात, आणि निस्त्याची chutney तर त्याची रेसिपीसुद्धा मी शेअर केलेली आहे. तर बघूया आज कशी जमते. आणि जज करण्यासाठी तर आई आहेतच, आईंना मी विचारणारच की कशी झालेली, तर आई सांगतीलच. सो असं काहीसं आहे. आणि जसं म्हटलं की डीमार्टला जायचं होतं, तर काल महेश घरी होते, त्याच्यामुळे मग काल थोडं मागे लागले महेशच्या की चला, दोन दिवस झाले मला जायचं होतं सामान घेण्यासाठी. काय होतं ते दोन चार वस्तू असल्या तरी इथल्या जवळपास कुठून तरी मी घेऊन येते, पण महिन्याचा प्रॉपर किराणा मी डीमार्टमधूनच आणतो. तर त्यासाठी म्हटलं की महेशला वेळ नव्हता तर मीच जाईल, पण माझ्याने काही हिंमत होत नव्हती, कारण उन्हाळा इतका सुरू झालेला आहे, उन्हाळ्याची सुरुवात झालेली आणि त्याच्यामुळे प्रचंड त्रास होतोय मला. आणि तुम्ही बघू शकता, हे बघा, उन्हाळ्याचा त्रास सुरू झालेला आहे. तर उष्णता खूप जास्त वाढते माझ्यामध्ये, तर त्याचा खूप जास्त त्रास होतो. तर त्याच्यामुळे ना शक्यतो मी दिव दुपारच्या वेळेला बाहेर पडत नाही. आणि दुसरं म्हणजे की मायग्रेनचा त्रास, उन्हात थोडंही गेलं की मला तो त्रास होतो. घरात बसल्या बसल्या होतोय म्हणून बाहेर जायची इच्छा होत नाहीये. तर मी ते दोन दिवस टाळलं. काल बाहेरची भरपूर कामं होती, महेशची सुद्धा म्हणजे इम्पॉर्टंट कामं होती, त्यामुळे महेशने सुट्टी घेतलेली होती, म्हणून मग काल डीमार्टला गेलो. तर तो पसारासुद्धा सगळा किचनमध्ये पडलेला आहे. आता स्वयंपाक करते, जेवण वगैरे झाल्यानंतर ते सगळं आवरणार आहे, मी दाखवते तुम्हाला ते पण. सो आता आपण जाऊया किचनमध्ये आणि रेसिपी कशी बनवायची, काय बनवायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे, आणि मग बाकीची बडबड आपण नंतर करूया. सो चला आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया.
हा सामान आहे डीमार्टमधून, जे मी तुम्हाला आत्ताच सांगितलं एक दिवस आधी आणलेलं. तर हे सुद्धा मला पूर्ण अरेंज करायचं आहे, म्हणजे ज्याच्या त्याच्या ठिकाणी हा सामान सगळं ठेवून द्यायचा आहे. यातल्या बऱ्याचशा गोष्टी आता काढल्यासुद्धा आणि बाकीच्या मग ह्या भरायच्या मला डब्यांमध्ये. आणि सगळीकडे थोडंसं किचन अस्तव्यस्त झालेलं आहे, कुठे डाळ वगैरे पडलेली ती पण मला निवडायची आहे. इथे सकाळी पोहे केले होते तर ते असं पॅकेट पडलेलं होतं. इथे या पिशवीत बघू शकता कांदे घेतलेले आहे आणि त्याचबरोबर मला वेपर्स करायचे आहे. म्हटलं यावर्षी करूया, दोन वर्ष काही केले नाही, माझ्याकडे काही खाल्ले जात नाही म्हणून, तर यावर्षी म्हटलं नवीन वेपर्स करूया. तर त्यासाठी बटाटे घेतलेले आहे. आता बघूया याचं मुहूर्त कधी निघतो ते. तर असं थोडंसं मेच झालेलं आहे, सगळीकडे पसारा पडलेला आहे. तर हे सुद्धा मला आवरायचं आहे, पण त्याच्या आधी म्हटलं स्वयंपाक आवरून घेऊया आणि ते सगळं झाल्यानंतर मग हे किचनचं थोडंसं आपण क्लिनिंग वगैरे करूया.
तर चला इथे आता aambadichi bhaji मी काढून घेतलेली आहे, म्हणजे मला जितकी हवी होती तितकी मी काढून घेतलेली आहे आणि मी थोडी जास्तच बनवते बरं का. आता जी ओली भाजी असते ना तिला कोरडी अशी केली जाते आणि दोन प्रकारच्या येतात, ओली पण आणि कोरडी पण. तर हिला आधी पाण्यामध्ये भिजत ठेवावी लागते थोड्या वेळ, म्हणजे एक पंधरा वीस मिनटं, आणि दोन ते तीन वेळा ते पाणी बदलवायचं, म्हणजे धुवून घ्यायचं. कशासाठी? कारण aambadichi bhaji खूप आंबट असते, तर तो आंबटपणा कमी करण्यासाठी, नाहीतर भाजी खूप जास्त आंबट होईल म्हणून. तर भिजवून ठेवलेली होती मी इथे आणि एक दोन वेळा पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतली. आता आपल्याला याला कुकरमध्ये लावायचं शिजवण्यासाठी, तर थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि याच्या आपल्याला सात ते आठ शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहे. म्हणजे काय, भाजी जी आहे ना ती छान अशी शिजली गेली पाहिजे, म्हणजे कच्ची राहायला नको. तर इथे आपल्या नेहमीसारखंच, आता हे तर आपल्याला नेहमीचंच काम आहे आपलं. इथे मी शेंगदाणे थोडेसे भाजून घेतलेले आहेत आणि थोडीशी साल काढून घेतली, थोडीशी राहू दिली आणि थोडंसं जाडसर असं आपल्याला ते वाटून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण असं पावडर नाही करायची, थोडंसं दरदर असं जे म्हणतो ना तसं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर तुरीची जी डाळ आहे, तर मी इथे अंदाजे आता अर्ध्या वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि पूर्ण तिला शिजवायची नाही आहे. तुम्ही बघू शकता मी दाखवते, थोडंसं असं म्हणजे पूर्ण शिजवायची नाही, कच्ची थोडीशी राहू द्यायची तिला, गारा गारा करायची नाही अशी आमच्या भाषेत म्हणतात बरं का. तर ती मी शिजवून घेतली. त्यानंतर इथे निस्त्याची chutney बनवणार आहे. तर निस्त्याची chutney कशी बनवतात याच्यावरती एक शॉर्ट व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, कारण सगळं एका व्हिडिओमध्ये शेअर करायला गेलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर ही रेसिपी मी ऑलरेडी आत्ताच काही दिवसांपूर्वी शेअर केलेली आहे, तर तुम्ही ती तो शॉर्ट व्हिडिओ नक्की बघा, कारण या भाजीसोबत ही chutney तर लागणारच. तर आता इथे बघा chutney रेडी झाली. त्यानंतर आपली भाजी जी आहे ती पण शिजलेली आहे. कुकर थोडं थंड झाल्यानंतर आता काय करायचं, तर ही भाजी एका दुसऱ्या पातेल्यात थंड पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ती भाजी आपल्याला काढून घ्यायची, म्हणजे उगाचच ती जे प्रोसेस असते शिजवण्याची ती बंद होईल. त्यानंतर थोड्या वेळ तसंच राहू द्यायचं. इथे थोडेसे तीळ घेतलेले अंदाजे दोन चमचे एवढी, आणि यालासुद्धा असं थोडंसं जाडसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे, कारण ते भाजीत टाकायचं आपल्याला. आता ही भाजी बघा थंड झालं, थोडंसं हातांनी दाबून दाबून असं त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. खूप जास्त असं दाबायचं नाही आहे, कारण भाजी मग ना पूर्ण असं हे होते, तुटते म्हणून. तर वरच्यावरती फक्त पाणी निघेल इथपर्यंत दाबायचं आणि छान ती भाजी काढून घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण आता काय काय मिक्स करायचं आहे, तर जे आपण तीळ तीळ जी आहे ना ती कच्चीच घेतलेली मी, कच्चीच थोडीशी अशी दळून म्हणजे काय म्हणतात मिक्सरमधून फिरवून घेतली. तीळ टाकलं, त्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. आता हे अंदाजेच टाकते, म्हणजे चार पाच चमचे असं समजून घ्या. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये अंदाजा येईलच की मी भाजी केवढी घेतलेली आहे, अंदाजे किती टाकलेला आहे. त्यानंतर जी तुरी तुरीची डाळ मी शिजवून घेतलेली होती त्यातलं पाणी पूर्ण निथळून घेतलं आणि ते डाळ यामध्ये टाकून घेतली. थोडंसं असं हातांनी छान मिक्स करून घ्यायचं दाण्याचं कूट वगैरे, कारण त्यामुळे ना थोडंसं मिक्स केल्यानंतर थोडासा एक अंदाजा येतो की थोडं कमी वगैरे वाटलं कूट तर मग आपण त्यामध्ये ॲड करू शकतो. आता एवढं मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण बाकीचे मसाले, मसाले म्हणजे काय अगदी साधी सिंपल ही भाजी आहे, असं गरम मसाले किंवा इतर खूप मसाले टाकायची गरजच नाही. आपले जे बेसिक मसाले आहेत, म्हणजे आता इथे मी हळद टाकलेली आहे, तिखट घेतलेलं आहे. आता तिखट म्हणजे कसं, ही भाजी थोडीशी तिखट छान लागते, कारण आंबट असते म्हणून थोडं तिखट जास्त जाईल, पण तुम्ही तुमच्या टेस्टनुसार टाकायचं. चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि छान इथेच म्हणजे भाजीमध्ये आधीच ते सगळं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे कसं नंतर आपण इतर भाज्या जे करतो तर तेलामध्ये तिखट वगैरे टाकतो, तसं या भाजीत टाकायचं नाही, कारण नंतर ते मिक्स करायला थोडं जड जातं. इथे जिरं घ्यायचं आहे फोडणीमध्ये, लसूण घ्यायचं आहे बारीक आणि कांदा घेतला आहे मोठा. आणि कांदा जो आहे ना तो असा लांब लांब चिरून घ्यायचा, नेहमी भाजीला चिरतो तसा नाही घ्यायचा, लांब चिरून घ्यायचा, तो ते भाजीमध्ये छान लागतो. आता फोडणीसाठी इथे तेल गरम झालेलं आहे मस्त, तेलही थोडं जास्तच घ्यायचं. जिरं टाकलेलं आहे, जिरं थोडंसं झाल्यानंतर त्यामध्ये लसूण टाकला, लसूण टाकल्यानंतर जो कांदा आहे तो कांदा मी ॲड केला आणि कांदा टाकल्यानंतर तो सॉफ्ट होईल तोपर्यंत करून घेतलं त्याला. एकदा का कांदा सॉफ्ट झाला म्हणजे त्यानंतर आपण जी काही भाजी बनवलेली आहे म्हणजे शिजवून ठेवलेली आहे ती त्याच्यामध्ये ॲड करून द्यायची आणि बस मग एवढंच करायचं आहे. पण त्यानंतर ना म्हणजे टाकल्यानंतर ही भाजी मिक्स करायला थोडा वेळ लागणार आहे, कारण खूप जास्त असं म्हणजे नाही का इतर भाज्या कशा आपण करतो तर तुटायचे वगैरे हे नसतं, या भाजीला खूप जास्त असं हलवलं ना तर मग ते खूप गचका गचका होते, भाजी जी आहे ना ती अशी तुटून जाते, तर मजा येत नाही मग खाण्यासाठी. त्याच्यामुळे अगदी हलक्या हाताने याला छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवून अगदी कमी याच्यावरती ठेवायचं आहे. झाकण ठेवून याला छान एक दोन वाफ काढून घ्यायची आहे. मधून एक वेळा मी हलवून घेतलं, बघू शकता तुम्ही. झाकण काढलं, एकदा छान हलवून घेतलं, त्याच्यानंतर परत एकदा झाकण ठेवलं आणि अशा प्रकारे आपली जी भाजी आहे इथे आपली तयार झालेली. तुम्ही बघू शकता जवळून याचं टेक्स्चर किती छान दिसत आहे. तर पहिल्यांदाच मी ही भाजी बनवलेली आहे आणि खूप टेस्टी झालेली होती भाजी. त्यानंतर भाजी खाणार कशासोबत तर कळण्याची भाकर. आता कळण्याची भाकर काय असते यावरचा डिटेल व्हिडिओ, कळण्याची भाकर, ठेचा सगळं काही मी शेअर केलेलं आहे. काही दिवसांपूर्वी याचं दळण मी बनवलेलं होतं ते सु तेव्हासुद्धा मी शेअर केलं, तर तुम्ही ते आधी जाऊन ते व्हिडिओ नक्कीच बघा. तर भाकर मी इथे तयार करून घेत आहे आणि भाकर बनवण्यात मी काही खूप जास्त अशी एक्सपर्ट नाही आहे, पण आता बऱ्यापैकी प्रॅक्टिस झालेली आहे मला. कोणी जाड भाकर बनवतो, कोणी बारीक बनवतो, कोणी खूप मोठी, कोणी छोटी, असं आपलं आपलं आपल्या अंदाजानुसार जसं ज्याच्या घरी आवडतं तसा तो बनवतो. तर मला तरी माझी बघू शकता तवा जेवढा आहे तेवढीच मी आपली भाकर बनवते आणि छान. आणि हो, कळण्याची भाकरशिवाय ही भाजी खायला मजा येत नाही बरं, पण तुमच्याकडे जर बनतच नसेल तर मग तुम्ही पोळीसोबतसुद्धा खाऊ शकता. आणि जसं मी म्हटलं की भाजी मी खूप जास्तच क्वांटिटीमध्ये बनवलेली आहे, कारण मला तर प्रचंड आवडते. तर आता इथे माझी भाकरसुद्धा रेडी झालेली आहे.
परत एकदा सांगते, आधीचे व्हिडिओ नक्कीच बघा, कारण रेसिपी तुमच्यासाठी बहुतेक होऊ शकतं की या व्हिडिओमध्ये मी काही एक्सप्लेन केलेलं नसेल, पण आधीच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेलं असेल, म्हणून आधीचे कळण्याची भाकर ठेचा मस्त रेसिपी शेअर केलेली आहे, नक्की बघा. सो आपली भाकर गरमागरम इथे छान तयार झालेली आहे आणि बघू शकता मस्त पोपडा पण आलेला आहे. आता भाकरचं पण एक गोष्ट सांगते बरं का, कोणी कमी जास्त भाजतं, कोणाला जो पापुद्रा असतो ना तो असा छान चटके लागलेला आवडतो, तर कोणाला अगदी व्हाईट आवडतो. मला तर असा आवडतो म्हणून मी अशीच भाजते. त्यानंतर आता हे सर्व कसं करायचं, तर गावाकडे मोस्टली असं सर्व केलं जातं की छान केळीचं पान वगैरे असतं. आता आपण ते काय केळीचं पान भेटतच नाही, तर मग सोडा. ताटामध्ये पूर्ण भाकर घ्यायची, त्याच्यावर भाजी टाकायची, मस्त chutney घ्यायची आणि भरपूर तेल टाकायचं. तेल टाकायला कंजूसी करायची नाही, ते कोरडं कोरडं आपल्याला खायचं नाही आहे बरं का. तर असं याच्यासोबत तुम्ही मुळा, कांदा वगैरे तुमच्या आवडीनुसार खाऊ शकता. तर हे ताट मस्त रेडी झालेलं आहे आणि टेस्टीसुद्धा झालेली होती भाजी. इथे मी तुम्हाला दाखवते की दुपारी जे डीमार्टमधलं सामान आणलेलं होतं, तर जो काही पसारा होता ना तो आता मी इथे पूर्ण आवरून झालेला आहे. आणि याच्यातच मला दुपारी अडीच म्हणजे तीन वाजून गेलेले होते. तर चला, असा होता आजचा दिवस. इकडे चहा रेडी होत आहे.
तर दुपारनंतर मी तुम्हाला आत्ता भेटते. आत्ता म्हणजे की आता वाजले रात्रीचे सव्वा आठ आणि माझं नेहमीप्रमाणे सगळं रुटीन नाईट किचन क्लिनिंगचं आवरलेलं आहे, जेवण वगैरे आणि सगळं सगळं तुम्हाला तर माहितीच आहे की माझं लवकर जेवण होतं, त्यामुळे सगळं बाकीचं सुद्धा आटपून होऊन जातं. आणि दुपारी काय झालं की जेवण झालं आणि आपलं फेवरेट ज्या दिवशी काही असतं खाण्याचं तर दोन घास जरा जास्त खाल्ले जातात. आणि भाजी खूपच मस्त झाली होती, म्हणजे मलाही वाटत नव्हतं की मी पहिल्यांदा बनवलेली आहे, खूप छान झाली होती. आणि आईंनी पण खाल्ली तर आईंना पण खूप आवडली. आई बोलल्या की म्हणजे व्यवस्थित आहे, सगळं परफेक्ट आहे, मीठ पण तिखट पण सगळं व्यवस्थित आहे, छान शिजली पण होती. तर छान झाली होती आजची रेसिपी. म्हणजे एक रेसिपी मला जमली, म्हणजे पहिल्यांदा मी ट्राय केला आणि ती परफेक्ट झाली. तर आता परत बनवूया, बघूया. तर जेवण वगैरे झालं आणि त्याच्यानंतर म्हणजे रुटीन असतं आपलं आवरायचं, ते आवरलं. आणि किचन मध्ये जो पसारा दिसत दाखवला होता मी तुम्हाला, डीमार्टमधून सामान आणलेलं होतं, तर ते मी सगळं अरेंज केलं, थोडंसं किचन क्लीन केलं. आणि त्यानंतर ना दोन तीन डाळ वगैरे होत्या, उडदाची डाळ होती, मुगाची होती. तर इकडे काय प्रॉब्लेम आहे ना, डाळी वगैरे असतात ना, तर त्याच्यामध्ये ना कीड खूप लवकर लागतं, म्हणजे असं जास्त प्रमाणामध्ये स्टोअर करूनच ठेवू ठेवू शकत नाही. माहीत नाही काय प्रॉब्लेम आहे, तांदूळ असू द्यात किंवा कुठलंही धान्य. त्यामुळे मी कुठलंच धान्य असं खूप जास्त प्रमाणामध्ये स्टोअर करत नाही, थोडं थोडंच आणते. तर त्यामध्ये सुद्धा कीड दिसत होती मला, म्हणून मग मी थोडंसं ते चाळ चाळणीने चाळून म्हणजे चाळलं ते. तर म्हटलं की एकदा क्लीन करूया. तर त्यामध्ये ना, आणि सगळं करता करता मला जवळजवळ दुपारचे तीन वाजले, म्हणजे इतका वेळ माझा त्याच्यात गेला, दीड दोन तास माझे गेले सगळं आवरता आवरता. सो त्याच्यानंतर मग इतका कंटाळा आला ना, मग नेहमीसारखं थोडासा नॅप घेतला मी दुपारी, थोडासा अर्धा पाऊण तास झोपले आणि उठल्यानंतर परत मग आपलं संध्याकाळचं रुटीन. सो असं करता करता आजचा दिवससुद्धा संपला. तर आजची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे ना, तर तुमच्यापैकी जर कोणी असेल असे नवशिके जे माझ्यासारखे आहेत की ज्यांनी कधीच ट्राय केलेली नाही आहे, तर तुम्हीसुद्धा रेसिपी नक्की ट्राय करा. खरंच खूप सोपी आहे, म्हणजे आता मी बनवली तर सांगते तुम्हाला, खूप सोपी आहे आणि खूप टेस्टी पण लागते. बऱ्याच जणांना माहीत नसेल aambadichi bhaji काय असते, म्हणजे बऱ्याच ठिकाणी ना ओली भाजी केली जाते, तर कोरडी भाजी पण असते का असं माहीत नसतं. तुमच्यापैकी कोणाला जर माहीत असेल किंवा तुमच्या घरात ते बनत असेल किंवा हीच पद्धत असेल किंवा यापेक्षा काही वेगळं असेल तर मला नक्कीच कमेंट करा न विसरता, म्हणजे मलासुद्धा काही नवीन शिकता येईल. सो माझी तर एक रेसिपी जमली आहे म्हणजे. <laughs> तर आता बघूया नेक्स्ट टाईम कधी बनवायची ती. आणि तुमच्यापैकी आणखी काही छान रेसिपी आंबाडीची आणखी वेगळं काही असेल बनवत असाल तर ते सुद्धा सांगा. म्हणजे ओली जी भाजी असते ना ती पण अशाच पद्धतीने बनवली जाते किंवा ते थोडंसं घोटून पण बनवली जाते किंवा मग त्याचे धपाटेसुद्धा बनवले जातात, ते मला माहिती आहे. तर पण बरेच वर्ष झाले मी काही खाल्लेली आहे, आमच्याकडे जनरली कोरडीच भाजी करतात. सो असं काहीसं होतं. तर चला, आजचा व्लॉग आवडला असेल तर आजच्या व्लॉगला न विसरता, म्हणजे आधी लाईक केलेलं नसेल तर आत्ता लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंट करायला खूप कंजूसी करता तुम्ही, काहीतरी तर कमेंट करत जा. त्यानंतर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. जे मी रोज सांगते तेच तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगते. सो असं होतं. तर चला, आणि हो, आधीचे सुद्धा व्हिडिओ नक्की बघा, बऱ्याचशा रेसिपी शेअर केलेल्या, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ शेअर केलेले आहेत. आणि आता उन्हाळा सुरू झालेला, तर उन्हाळी कामाला सुद्धा सुरुवात होणार आहे. आमच्याकडे आता उन्हाळा सुरू झाला आहे, तर आधी तर जे थंडीचं जे काही पसारा काढलेला होता, ब्लँकेट, स्वेटर, ते सगळं धुवायचे, ते सगळं अरेंज करायचं आहे. तर आता बघूया उद्या परवा केव्हा तरी. आणि जसं म्हटलं उन्हाळा सुरू झाला तर उन्हाळी कामंसुद्धा सुरू करणार आहे मी आता. वेपर्स, बटाटे घेतलेले ते वेपर्स बनवायचे आणि आणखी काय बघूया काय काय बनवता येईल. खरं तर वेपर्स माझ्या घरात खाल्ले जात नाही म्हणून मी जास्त काही बनवत नाही. दोन एक वर्ष झाले बनवलेच नव्हते, यावर्षी बनवते म्हटलं थोडेफार. सो असं काहीसं आहे, जे काही होईल ते तुमच्यासोबत शेअर करेल. आजचा दिवस खूप छान होता आणि आशा करते की तुम्हालासुद्धा येणारा दिवस खूप छान जाईल. आणि चला मग आजचा व्लॉग इथेच थांबवते आणि लवकर भेटूया एका नवीन छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर आहे, बाय.